नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इजी मॅथ सोल्युशन या व्हिडिओ सिरीजमध्ये मी दिनेश देशमुख आपले स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, एका विद्यार्थी मित्राने आज मला हा प्रश्न पाठवलेला आहे. बघा प्रश्न काय आहे. दोन संख्यांचे गुणोत्तर 1ला 3 आहे. जर पहिल्या संख्येत 5 मिळवले व दुसऱ्या संख्येतून 4 वजा केले तर नवीन गुणोत्तर 2ला 5 होते, तर दुसरी संख्या कोणती? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, एकदम सहजपणे या प्रश्नाचं आपण उत्तर काढणार आहोत. तर पहिली संख्या आणि दुसरी संख्या, त्यामध्ये बघा विद्यार्थी मित्रांनो, पहिली संख्या किती? 1 आणि दुसरी संख्या किती? 3. म्हणजे जे गुणोत्तर आहे तेच आपल्या काय होतील? संख्या होतील. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो बघा, नवीन गुणोत्तर किती दिलेलं आहे त्याच संख्यांचं 2ला 5. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, पहिल्या संख्येत काय केले म्हणते? 5 मिळवले म्हणते आणि दुसऱ्या संख्येतून काय केले म्हणते? 4 वजा केले म्हणते. बरोबर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने मांडणी करून झाली की याला तुम्ही तिरपा गुणाकार करून घ्या. या संख्यांचा तुम्ही काय करा? तिरपा गुणाकार. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, तिरपा गुणाकार केल्यानंतर 3 दुने 6, 6 मायनस 5 1 5 बरोबर विद्यार्थी मित्रांनो 5 5 25 मायनस, आणि इकडे बघा विद्यार्थी मित्रांनो मायनस 4 दुने मायनस किती होणार सांगा? 8. आता मायनस गुणीला मायनस काय होईल विद्यार्थी मित्रांनो? प्लस, आणि 6तून 5 गेला 1, आणि बघा 25 अधिक 8 किती होतील विद्यार्थी मित्रांनो? 33. आता त्यानंतर बघा काय विचारलेलं आहे, तर दुसरी संख्या कोणती? तर विद्यार्थी मित्रांनो आपली पहिली संख्या आलेली आहे 33. ठीक आहे, 1 बरोबर किती? 33. तर दुसऱ्या संख्येचा गुणोत्तर किती आहे विद्यार्थी मित्रांनो? 3. म्हणून दुसरी संख्या होईल आपली 3 गुणिला 33 बरोबर 33 त्रिक 99. आणि विद्यार्थी मित्रांनो या प्रश्नाची ऑप्शन आपल्याला दिलेली होती. ऑप्शन ए 33, ऑप्शन बी 35, ऑप्शन सी 59, option D 99. आणि 99 हे याचं उत्तर आहे.